Hi friends, welcome to Navya's kitchen. तर मग आज आपण नव्यास किचनमध्ये बनवणार आहोत टेस्टी अशी पालक चना डाळ रेसिपी. पालक आपण सहसा पालकाचे वरण वगैरे खाल्ले असेल, पण आपण चना डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ टाकून कधी पालक खाल्ली आहे का? व खाल्ली असेल तर तुम्ही वेगळी रेसिपी बघितली असेल. तर आज आपण बघूया अगदी झणझणीत आणि टेस्टी अशी पालक चना डाळची रेसिपी. ज्यांना पालक आवडत नाही ते सुद्धा अगदी खुशीने खातील ही पालक डाळ. तर चला मग आता आपण पाहूयात ही अगदी टेस्टी आणि झणझणीत पालक कशी बनवायची व त्यासाठी काय साहित्य लागते व ते बनवण्याची स्टाईल, पद्धत, प्रोसेस कशी आहे. तर चला मग पाहूयात. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर झालेली आहे ही पालक डाळ. बनवण्यासाठी आपण एक चम्मच लाल तिखट घेऊयात, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घेऊयात, नंतर हिरवी मिरची घेऊ बारीक कापलेली, हळद घेऊयात एक चम्मच, अद्रक घेऊया थोडीशी कापून, आलं, चवीनुसार मीठ घेऊया, लसण पाकळ्या घेऊया कापून, जिरं घेऊया, दालचिनीचे तुकडे घेऊया दोन आणि एक तेजपत्ता. नंतर आपण भाज्यांमध्ये एक बारीक कापलेला कांदा घेऊयात, थोडीशी हिरवी पालक घेऊया कापलेली आणि एक बारीक कापलेला टोमॅटो घेऊयात. आता आपण गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया व नंतर आपण त्यामध्ये जिरं आणि दालचिनी व तेजपत्ता टाकून घेऊयात. दालचिनी व तेजपत्ता सगळं व्यवस्थित परतून झाल्यावर आपण त्यामध्ये लसण पाकळ्या टाकून लसणाला दोन मिनिटं व्यवस्थित परतून घेऊयात. नंतर आपण त्यामध्ये बारीक कापलेली हिरवी मिरची टाकून घेऊयात. नंतर आपण त्यामध्ये आलं टाकून ह्या दोन्हींना पण व्यवस्थित परतून घेऊयात. हे सर्व जिन्नस एक मिनिट व्यवस्थित परतून झाल्यावर आपण त्यामध्ये आपण कापलेला कांदा टाकून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात मी कशा प्रकारे परतून घेत आहे. अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवर आपण हे जिन्नस परतून घेणे. हे सर्व व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर आता आपण कांद्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटं मीडियम आचेवर कांदा परतून घ्यावा.
अशा पद्धतीने व्यवस्थित कांदा परतून घ्यावा. कांद्याने आपल्या डाळीला अतिशय सुंदर अशी टेस्ट येईल. तसं कांदा सर्वच पदार्थांची चव वाढवतो. आता आपण यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो टाकून घेऊया व टोमॅटोला पण दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित परतून घेऊया. अगदी मीडियम फ्लेमवर अशा पद्धतीने टोमॅटो परतून घ्यावा. आता आपण त्यामध्ये आपापल्या चवीनुसार मीठ टाकून त्याला व्यवस्थित परतून घेऊयात. नंतर आपण त्याला झाकण ठेवून दोन मिनिटं शिजवून घेऊयात. दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकतात मॅक्झिमम टोमॅटो आणि कांदा दोन्हीही फ्राय झालेला आहे. तर आता आपण यामध्ये मसाले ॲड करूयात. अगोदर हळदी पावडर टाकून घेऊयात. नंतर आपण त्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊयात व त्या दोन्हींना एकदम छान मिक्स करून घेऊयात. हे सर्व जिन्नस दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे, जेणेकरून आपली डाळ टेस्टी बनेल. अशा पद्धतीने हे सर्व एकजीव करून घेणे. तुम्ही पाहू शकता आपली फोडणी किती छान दिसते. अशा प्रकारे हे जिन्नस परतून घेणे. दोन ते तीन मिनिटं आपली फोडणी व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये आपण कापून घेतलेली बारीक पालक टाकून घेऊयात. पालकाला फोडणीमध्ये लगेच टाकणे, जेणेकरून सर्व जिन्नस पालकामध्ये मिक्स होतील. अशा पद्धतीने ही पालक व्यवस्थित मिक्स करून घेणे आणि झाकण ठेवून त्या पालकाला पाच मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणे, जेणेकरून पालकाची टेस्ट मिक्स होईल. तुम्ही पाहू शकता पाच मिनिटानंतर आपली पालक व्यवस्थित शिजून झालेली आहे. नंतर हे सर्व एकजीव करून घेणे. पालकाला अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेणे. हे सर्व मिक्स झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर पण घालून घेऊ. अगदी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणे व त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेणे. तर तुम्ही पाहू शकता आपली पालक व्यवस्थित मिक्स होते कांदा टोमॅटो पेस्टसोबत. अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस एकत्रित करून घेणे आणि नंतर मग दोन तीन मिनिटांनी आता आपण त्यामध्ये आता आपण त्यावर परत एक वेळेस झाकण ठेवून सर्व जिन्नस तीन मिनिटं शिजवून घ्यायचे, जेणेकरून आता सर्व एकत्र होईल. परत एकदा अशा पद्धतीने परतून घेणे आणि आता आपण शिजवून घेतलेली चना डाळ यामध्ये आपण ॲड करूयात. चना डाळ असो या कुठलीही डाळ असो, त्याला अगोदर शिजवून घ्यायचं आणि नंतर पालकामध्ये ॲड करायचं. मी ही डाळ अगोदर शिजवून घेतली आणि नंतर यामध्ये ॲड करते, कारण आता शिजायला जास्त वेळ लागणार नाही व आपली डाळ टेस्टी पण बनेल. अशा पद्धतीने सर्व डाळ ॲड करून आता आपण ही डाळ मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसते आपलं ही टेस्टी पालक डाळची रेसिपी. तुम्ही पालकाचे वरण खूप वेळा खाल्ले असतील, पण ही डाळ नक्की एकदा ट्राय करा. मला तर आवडली, तुम्हालाही ही डाळ नक्की आवडेल. अगदी पौष्टिक आणि टेस्टी अशी पालक डाळची रेसिपी बनवून तयार आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात. डाळ शिजलेली आहे त्यामुळे जास्त पाणी लागणार नाही. अगदी एक ग्लास पाणी टाकून घेऊयात. पाणी टाकून डाळीला व्यवस्थित मिक्स करून घेणे. तर तुम्ही पाहू शकतात मी कशा पद्धतीने ही डाळ मिक्स करते. आता आपण यावर झाकण ठेवून घेऊयात. झाकण ठेवून दोन मिनिटं डाळीला शिजून घेणे. तोपर्यंत आपण वर टाकण्यासाठी तडका तयार करूयात. तर तडका देण्यासाठी आपण तडका पॅनमध्ये दोन चमच तेल घेऊयात. तर त्यामध्ये जिरा व मोहरी टाकून घेऊयात. थोडासा लसणा लसण पण टाकून घेऊ कापलेला. नंतर आपण त्यामध्ये चिमूटभर हिंग पण टाकून घेऊयात आणि नंतर थोडं एक चम्मच लाल तिखट टाकून दोन चार हिर दोन चार लाल मिर्च पण टाकूयात. याने आपल्या दाल पालकला टेस्ट येईल. व असा दोन मिनिटं हा तडका परतून घेऊन आपण आता हा तडका आपल्या पालक दालमध्ये टाकून घेऊयात.
तर तुम्ही पाहू शकतात आपली दाल पण शिजून तयार आहे. थोडंसं वरतून हिरवी कोथिंबीर टाकून आता आपण यावर ते तडका ॲड करूयात. तर अगदी झणझणीत अशी टेस्टी पालक डाळ आपली बनून तयार आहे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर टेक्स्चर आलेला आहे आणि सुगंध पण अफलातून येत होता. तसंच तुम्ही पण ही डाळ एकदा नक्की ट्राय करा. अगदी पौष्टिक तसंच टेस्टीसुद्धा ही डाळ बनून तयार होते. तर मग फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी ही पौष्टिक पालक दालची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी आपण भेटूयात अशाच नवनवीन रेसिप्यांसोबत व अजून तुम्हाला कुठल्या रेसिपी हव्या असतील तर माझ्या प्रोफाईलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला अशाच नवनवीन व वेग.